कोल्हापूर शहरातील राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीतून चोरट्यानं चोरलेल्या दोन मोटरसायकलींचा छडा लावत गुन्हे शोध पथकानं एकाला अटक केली आहे. बाळू चौगुले असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 7 एप्रिल रोजी पहाटे 2 ते 5च्या सुमारास YP Pawar Nagar चौक, कोल्हापूर येथून संजय सुरेश घोडके यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरी झाली होती. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलीस अंमलदार अमोल पाटील यांना गोपनीय माहितीदारामार्फत बातमी मिळाली. राजेंद्रनगर परिसरातील बाळू चौगुले नावाचा तरुण ही मोटरसायकल चोरी करून शेंडा पार्क येथील कुष्ठधाम इमारतीच्या आडोशाला लपून ठेवल्याचे समजले. पोलिसांनी तत्काळ छापा टाकत संशयितास ताब्यात घेतले. सदर ठिकाणी तपास केला असता बाळू दगडू चौगुले यांच्याकडून हिरो स्प्लेंडर क्रमांक MH 09 CR 8030 ही मोटरसायकल आणि एक पांढऱ्या रंगाची नंबर प्लेट नसलेली ॲक्टिवा मोपेड असा एकूण 70 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी बाळू चौगुले, वय 27, राहणार दत्त मंदिर शेजारी, राजेंद्रनगर, कोल्हापूर याला अटक करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक फौजदार संगीता विटे या करत आहेत.